एकनाथ शिंदे साहेब, मनातनं खरं सांगा, बेताळ बडबडीसाठी प्रसिद्ध असलेला परंतु तुमचा विश्वासू असलेला आमदार संजय गायकवाड तो उद्धव ठाकरेंच्या बापालाही माझी कॉपी शक्य होणार नाही असं बोलतोय. पण जर खरंच उद्धव ठाकरेंच्या बापाला जर काहीच जमलं नसतं तर या संजय गायकवाडांचा राजकीय जन्म सोडाच, पण तुमचा सुद्धा राजकीय जन्म झाला असता का? आणि ज्यावेळी ते नितेश राणे धाराशिवमध्ये येऊन प्रतापराव सरनाईकांना निक्षून सांगत होते की तुमचा बाप इथं देवेंद्र फडणवीस बसलाय, आणि ते परिणय फुके हेही म्हणत होते की या शिवसेनेचा बाप मीच आहे. मग त्यावेळी हे तुमचे शिलेदार असलेले जे संजय गायकवाडांसारखे ते नेमके त्यावेळी कोणत्या बिळात जाऊन दडून बसतात? नेमकं त्यावेळी त्यांची बोलती का बंद होते? म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा बाप ठरवणारी जी काही बेताल वक्तव्य करणारी माणसं बडबड करतात त्यावेळी तुम्हाला राग का येत नाही? आणि ज्यानं तुम्हाला ताटावर बसवलं, ज्या ताटामध्ये तुम्ही खाल्लं त्या ताटामध्येच घाण करणारं कृती म्हणजे अतिशय घाणेरडं वर्तन आहे ना हे. चांगलं वर्तन तर याला म्हणता येणार नाही. माणूस स्वार्थी असावा हो, पण खाल्ल्या ताटात घाण करणारा नक्कीच नसावा. आणि मग तुम्हीच सांगा की हे जे वर्तन आहे ते योग्य आहे का? बांधवांनो, एकनाथ शिंदे सेनेचे जे शिलेदार आहेत आणि शिंदेचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे आणि बेताल बडबडीसाठी प्रसिद्ध असलेलं ते व्यक्तिमत्व म्हणजे हे संजय गायकवाड, बुलढाण्याचे आमदार. अहो, त्यांनी मध्यंतरी एका कॅन्टीनमध्ये कसं लुंगी आणि बनेलवरच त्या कॅन्टीन मधल्या एका सामान्य माणसाला, एका कर्मचाऱ्याला तिथं ठोकून काढलं. बेताल बडबडीसाठी आता म्हणतात हे सरकार अगदी कफल्लक आहे, भिकारी अवस्थेला लागलंय, सरकारजवळ पैसेच नाहीत म्हणे खर्चायला. एवढंच कशाला, ह्या देवेंद्र फडणवीसांच्या गृह मंत्रालय म्हणजे सगळ्या ते पोलीस खातं भ्रष्ट आहे म्हणणारे आणि चोराबरोबर यांची संगत आहे म्हणणारे हे व्यक्तिमत्व. पण इतकी बेताल बडबड करतं, परंतु ते आता तर त्याची मजल एवढी गेली आहे की उद्धव ठाकरेंच्या बापालाही माझी कॉपी शक्य नाही म्हणताय. मग आता एकनाथ शिंदे साहेब तुम्हीच सांगू शकता, उद्धव ठाकरेंच्या बापाला खरंच शक्य जर नसतं झालं तर म्हणजे ही शिवसेनाच जन्माला जर आली नसती, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला उभं करण्याकरता मराठी माणसाची अस्मिता, मराठी माणसाचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा धर्म, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला अनुसरून या महाराष्ट्रातला माणूस विचारानं उभा केला आणि तुम्ही टपऱ्यावाले, रिक्षावाले, कुठं ड्रायव्हर, टमटम चालवणारे तुम्हाला आमदार केलं. म्हणजे ज्यानं तुम्हाला मुख्य प्रवाहात आणलं, राजकारणात आणलं, तुम्हाला जन्माला घातलं, म्हणजे राजकीय जन्म तुम्हाला दिला. म्हणजे जर तुम्हाला राजकीय जन्म दिलेला असताना सुद्धा तुम्ही म्हणत असाल की या उद्धव ठाकरेच्या बापालाही माझी कॉपी जमणार नाही, एवढा पराक्रम तुमच्यात कसा काय आला हो? हम्म आणि कोणाच्या बळावर आला? एकनाथ शिंदे साहेब तुम्हीच सांगा आता, या संजय गायकवाडांचा राजकीय जन्म सोडाच, पण तुमचा तरी राजकीय जन्म झाला असता का उद्धव ठाकरेंच्या बापाला काही जमलं नसतं तर? आणि नेमके इतका राग येतो म्हणे या आमदारांना, तुमच्या विश्वासू लोकशिलेदारांना एवढा राग येतो, पण नेमका त्यांचा राग नेमका कुणाबद्दल येतो? फक्त ज्याने तुम्हाला ताटावर बसवलं त्यांच्याबद्दलच येतो. जे तुमचा बाप काढतात, जे तुमचा पदोपदी अपमान करतात, त्यांना एका शब्दानं, एक आडवा शब्द जर तुम्ही बोलत नसाल तर तुम्ही कोण आहेत? म्हणजे याचा अर्थ तुम्ही ताटाखालची मांजरं झालात का हो? नेमकं काय झालं? तुमचा स्वाभिमान कुठे गेला? बाळासाहेबांच्या विचाराचा जर खरंच सैनिक असेल तर तो असं वर्तन करू शकतो? अहो धाराशिवला ते नितेश राणे ज्यांनी नवीन पांघरून घेतलंय बघा, भगवे कपडे घालताय आता नवीनच, नव हिंदुत्ववादी. आतापर्यंत ते म्हणजे मराठा समाजाबद्दल मराठ्यांना न्याय देणारं व्यक्तिमत्व झालं कालमध्ये, कधी कधी ते पुरोगामी त्या काँग्रेसमध्ये गेले त्यावेळेस फार मोठा झेंडा फडकवला, आणि आता मात्र ते हिंदूचा फार मोठा नव हिंदुत्ववादी असलेला मोठा नेता म्हणून स्वतःला मिरवणारा हे नितेश राणे. आता ते नितेश राणे धाराशिवला आले त्यावेळी त्यांनी काय म्हणाले? प्रतापराव सरनाईक शिंदे सेनेचे तिथले पालकमंत्री, ते पालकमंत्र्यांना अगदी निक्षून सांगितलं, अरे तुम्ही कितीही ताकद दाखवा, कितीही उड्या मारा, तुमचा बाप इथं देवेंद्र फडणवीस बसलाय, तुमचा निधी म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पालकमंत्री असताना जिल्ह्याचा नियोजन निधी खर्च करण्याचा अधिकार नाही. तिथे राग येऊ द्या हो, थोडासा थोडासा राग तिथे यायला पाहिजे होता. तुमचा बाप देवे आमचा बाप देवेंद्र फडणवीस नाही हे सांगायला तुम्ही पुढे यायला हवं होतं, पण तिथं त्यावेळी नेमके तुम्ही का कसे कोणत्या बिळात दडून बसता? नेमके बाहेर कधीच पडत नाही तुम्ही.
आणि तो परिणय फुके काय म्हणाला? परिणय फुके भाजपा आमदार काय बघा, ते तर म्हणाले अरे जे काही चांगलं केलं घरामध्ये, जर दहावीला एखाद्या विद्यार्थ्याला मार्क जर चांगले पडले तर घरातली माणसं काय म्हणतात, ते आईमुळं पडले, त्या मुला मुलामुळं पडले. पण मग जर घरात काही चांगलं घडलं की ते आईमुळं घडलं, आणि जर काही वाईट जर घडलं तर ते बापामुळं घडलं. मला पक्क माहीत झालंय आता की या माझ्या डोक्यावर जर खापर फोडत असतील हे शिवसेनेचे तर या शिवसेनेचा बाप मी आहे असं ठासून सांगितलं हो त्या परिणय फुकेंनी, नंतर माफी मागितली असली तरी. मग शिंदे सेनेचा बाप परिणय फुके स्वतःला सांगत असेल त्यावेळेस तुम्हाला लाज म्हणजे राग, सॉरी चुकून आला लाज, लाज नाही काढायला पाहिजे, पण तुम्हाला राग यायला पाहिजे ना की ते आपला बाप काढतंय. मग बाप तुम्ही कोणाचा काढताय? बाप ज्यानं खरंच तुम्हाला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, पायात बळ दिलं, तुमच्या खिशामध्ये तुम्हाला कुणी विचारत नव्हतं त्यावेळेस तुम्हाला माणसांना, अरे तुम्ही दगड दगडाला शेंदूर लावून तुमचा देव काय केला तर तो ह्या शिवसेनेनं आणि ठाकरेंनीच ना. आणि त्याच्यावरतीच आता तुम्ही म्हणताय की त्यांच्या बापालाही शक्य नाही. थोडं खाल्ल्या घासाला मिठाला जागणारा माणूस असावा हो माणसानं. इतकी नैतिकता ढासळणं म्हणजे त्या देवेंद्र फडणवीसांच्या नादाला लागून तुमची एवढी खालची पातळी तुम्ही नैतिकतेची गाठली आहे ती फार म्हणजे असह्य गोष्ट आहे. आणि तुम्हाला राग काय येत नाही? अहो तुमचे एकनाथ शिंदे साहेबांचे जेवढ्या काही गोष्टी होत्या तेवढ्या या देवेंद्र फडणवीसांनी एक तर त्याला थंड बस्त्यात ठेवलंय, नाहीतर त्याला चौकशा लावल्यात. बघा सिडकोचा प्रकल्प जालन्याचा, अहो त्याच्यावर चौकशी लावली हो, आणि तुम्हाला तिथं राग नाही येत. अहो तुम्हाला तुमचे म्हणजे पीए आणि ओएसडी निवडण्याचा अधिकार नाही. अहो तुम्हाला पालकमंत्री पद दिले जात नाही. तुमचे ते ठाण्याचे जे बोगद्याचे प्र, जे प्रकल्प होता, अहो ते तर न्यायालयात जाऊन कॅन्सल केला, तिथं राग नाही येत तुम्हाला. तुम्हाला जिथे तिथे अगदी या महायुतीमध्ये तुमचा जिथं तिथं पदोपदी अपमान होतो तिथं राग येत नाही, तिथं मात्र तुम्ही बिळात दडून बसता. आणि ज्या ताटामध्ये जेवला त्या ठाकरेंचा बाप काढायला जाता. म्हणजे माणसानं स्वार्थी असावं पण खाल्ल्या ताटात घाण करणारं नक्की नसावं. मित्रांनो, या शिंदेच्या शिलेदारांना राग का येतो, पण नेमका कुणाचा येतो आणि कुणाचा यायला हवा होता, याविषयी आपलं काय मत आहे? म्हणजे ज्यांना ज्यांचा राग यायला पाहिजे, जिथं खरंच अपमान होतोय त्यांचा राग यायला पाहिजे होता. म्हणजे यांचा प्रत्येक वेळी राग कुठे कुठे निघतोय? अरे ज्यानं तुझ्या करंगळीला धरून उभं केलं तिथे तुम्ही स्वतःची ताकद दाखवताय, याला पुरुषार्थ म्हणत नाहीत. बापानं काय केलं असं जर मुलानं विचारलं ना तर तिथं तो जन्माला आलाय तेच बापाचं कर्तृत्व असतं. तुमचा राजकीय जन्मच त्या बापानं घातलेला आहे. तिथं निर्लज्जपणे तुम्ही आमच्यासाठी काय केलं असं मुलानं बापाला कधीही प्रश्न विचारला म्हणजे तो अधिकारच नाहीये तो मुलांना. मग ज्यानं राजकीय जन्म दिलाय त्यांना खरोखर हा अधिकार आहे का की माझी कॉपी करण्याचा, म्हणजे तुमच्या तुम्हाला बाप जन्मी तुमच्या बापालाही जमणार नाही असं म्हणणं हे नैतिकतेची पातळी सोडणं नाही का? मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि त्यांचे हे शिलेदार हे यांना भाजप देवेंद्र फडणवीस पदोपदी अपमान करतात, त्यांचा राग येत नाही. पण ज्यांनी खरोखर यांना खायला दिलं त्यांचा मात्र यांना राग येतो. हे त्यांचं वर्तन आपल्याला कसं वाटतं आणि याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.